पण आपल्या लोकांना कळावं की गाळ मुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार याची संकल्पना तुमची नेमकी काय यातून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा एक, मी सांगितलं ना की तो गाळ जो मी माझ्या शेतात मध्ये पसरल्यानंतर माझं जे पीक होतं गेल्या वर्षी एक तर माझ्याकडे मी कुठलीही खतं वापरत नाही शेणखता व्यतिरिक्त आणि गोमूत्र याच्या व्यतिरिक्त दुसरं काही वापरत नाही पण माझ्या पिकामध्ये तिथे माझी काही फार नाही शेती दहा बारा एकर आहे पण त्याच्यामध्ये जवळ जवळ दुप्पट झालेलं आहे कारण हा इतका गाळ छान सकस आहे त्यामुळे तुम्हाला वेगळी अशी खतं वापरावी लागत नाही त्याच्यामध्ये आणि जितकं तुम्ही हे काढाल एक्स्कबेशन कराल रुंदीकरण खोलीकरण तितकं तुमचा पाण्याचा सा साठा वाढत जाईल आता तुमचा पहिल्यांदा आपण ज्यावेळी खडकवासला धरण ज्यावेळी सुरू झालं शिंदे साहेब त्यावेळी त्याची कॅपॅसिटी थ्री पॉईंट सेव्हन टी एम सी होती आणि आता वन पॉईंट सेव्हन टी एम सी आहे म्हणजे दोन केएमसी एम सी गाळ आहे आता तो सातत्यानं तुम्हाला काढतच राहावं लागणार बरं गंमत कशी आहे गाळ जितका झाला ती मग एनक्रोचमेंट आहे आणि मग त्याच्यानंतर मग तुम्ही कुठलेही झेंडे लावणार काही लावणार मग असो त्याच्याबद्दल ते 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 न बोललेलं बरं तर आपण त्या कुठल्याही गोष्टी होऊ नयेत याच्यासाठी सतत ते तितकंच त्याचं क्षेत्र वाढवत ठेवायचं आणि पाण्याचा साठं वाढवायचं बरं आपण साती सातत्यानं सगळं बाकी बोलतो लोकसंख्येबद्दल आपण बोलतच नाही आणि लोकसंख्या ती वाढतच जाणार आहे पाण्याचा साठा तुमचा तेवढाच आहे सीमित आहे सगळ्या गोष्टी सीमित आहेत आणि बाकीच वाढतच जाते मला असं वाटतं त्या गोष्टीबद्दल सुद्धा त्याचाही वाहपोह व्हायला पाहिजे <coughs> आणि हे आमचे माफ करा बाळासाहेब असताना अगदी कार्यकर्ते असतानापासून मी ह्यांना ओळखतो आणि मला अतिशय आदर आहे त्यांच्याबद्दल आणि अभिमान आहे की माझे मित्र आहेत आणि ती मैत्री अजूनपर्यंत टिकून आहे वैयक्तिकरित्या मी काही त्यांच्याकडे मागितलं नाही त्यामुळे आणि तशी वेळ येत नाही आम्हाला कारण देवाने आपल्याला इतकं भरभरून दिलेलं आहे म्हणजे खूप कमी मंडळी जी आहेत राजकारणामधली की ज्यांच्यावर ठपके नाही आहेत त्यातले हे गृहस्थ आहेत आणि त्याच्याबद्दल मला अतिशय तुमच्याबद्दल आदर सांगा विचारा त्या ना आपलं शेतीवर प्रचंड प्रेम आहे मात्र शिंदे साहेबांचं सुद्धा एक वेगळं या ठिकाणी भूमिका पाहायला मिळते शेतकऱ्यांविषयी इथल्या भूमिपुत्रांविषयी त्यांचे तुम्ही मित्र आहात असं म्हटला काय तुम्हाला वाटतं शेतीबद्दल त्यांचं किती नितांत प्रेम आहे आणि ते शेतकऱ्यांबद्दल नक्की काय अजेंडा घेऊन पुढे चालले तुला काय आता तू सगळं सांगितलं आणि मला काय वाटतं मला काय वाटायचं अरे मला त्यांच्याबद्दल काही वाटलं नसतं तर मी आलोच नसतो इथं मला काय असतं काही मित्र असे असतात तुमचे की ज्यांच्याकडे बघून तुम्हाला अतिशय समाधान वाटतं राजकारणामधला एखादा माणूस सातत्यानं अशा पद्धतीनं जर काम करत असेल तर अजून काय पाहिजे ज्याच्यावर कुठलंही किटाळ नाहीये हे सफेद म्हणजे सफेदच आहे हे काही डाग नाही आणि मला असं वाटतं हे सांभाळणं फार कठीण असतं रे बर कुठली पद तुम्ही मुख्यमंत्री पद भूषवल्यानंतर सुद्धा तुमच्याकडे कोणी असं बोर्ड दाखवू शकत नाही त्याच्यापेक्षा अजून काय लागतं फार मला मी फार म्हणजे देवेंद्र आहेत अजित आहेत देवेंद्र सुद्धा अतिशय चांगले मित्र आहेत अजित हे पण ह्याला मी खूप आधीपासून ओळखतो खूप आधीपासून म्हणजे खूप आधीपासून साधे कार्य करते होते तेव्हापासून जे सातत्य आहे त्याची कमाल आहे आणि पुन्हा तसंच बोलणं तसंच वागणं तसंच राहणं मुख्यमंत्री झाल्यानंतर थोडं कपड्यामध्ये फरक पडतो तो होतो त्याला नाही बघाय पण अदरवाईज असे मित्र असणं आनंद आहे